यमगे गाव कागल तालुक्याला, सिदाप्पा डोणे मेंढका आला जन्माला. मेंढी माऊलीच्या जीवावर संसार थाटला, काबाड कष्टातून संसार फुलविला. बिरुदेव मेंढी माऊलीचा आशीर्वाद पाटीला, जसा आकाशात चमकावा तारा, मुलगा बिरुदेव झाला अधिकारी मोठा. UPSC परीक्षेत 551वी रँक, IPS अधिकारी होऊन धनगर समाजाची उंचविली मान. आई वडिलांच्या कष्टाला आलं फळ, कागल तालुक्यात झाला पहिला IPS साहेब. नावातच आहे माझा बिरुदेव, त्याचे नाव गाजे भारतभर.